राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान स्वागत करतो तुमचं परत एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलेलो आहे आज आले प्लॉटवरती. हा आले प्लॉट संदीप आजीनाथ मालोदे यांचा असून परिपूर्ण गोधरा व्हरायटीची लागवड केली असता आपण पूर्ण प्लॉट बघू शकता. 2 एकराचा प्लॉट आहे. सद्यस्थिती वातावरणाचा जर का आपण विचार केला तर सतत मागील 8 ते 10 घंट्यापासून सतत पाऊस चालू आहे. पूर्ण प्लॉट पिवळे पडलेले आहे. परंतु आपण ज्या प्लॉटवरती सध्या आलेलो आहे याची विशेषतः खासियत सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्या पुढे म्हणजे शेअर करतोय. म्हणजे आपण बघू शकता, इतक्या पाऊस झालेला सुद्धा ऑक्सिडेशनचा प्रॉब्लेम प्रत्येक प्लॉटमध्ये येतो. त्यामुळे आपल्याला पिवळेपणा हा बघायला भेटतो. आणि हा प्लॉट विशेषतः म्हणजे केमिकलयुक्त, त्याला कोणतंही आतापर्यंत केमिकल संदीप भाऊंनी दिलेलं नाही. यांची ट्रीटमेंट पूर्ण अभ्यास पूर्ण जैविकरित्या हे वापरत असतात. आताच मागील 8 ते 10 दिवसापूर्वी प्लॉटला ट्रायकोडर्मा याची स्लरी गेलेली आहे. यामुळे झाले काय की मरमुक्त ठेवण्याचे काम संदीप भाऊंनी केलेले आहे. पूर्ण बॅक्टेरियांचा वापर, बॅसिलस म्हणा, मेटारायझम, बॅसिलोमायसिस, वेगवेगळ्या बॅक्टेरियांचे वेगवेगळे कार्य असून संदीप भाऊंनी पाहिजे त्या स्टेजला पाहिजे ती बॅक्टेरिया दिल्यामुळं आपण प्लॉट बघू शकता. अतिशय सुंदर प्लॉट या कंडिशनला आपल्याला बघायला भेटतोय. फुटव्याची जर का आपण संख्या मोजली तर 15 ते 20 फुटवा आपल्याला प्रति एका झाडातून बघायला भेटतोय. तसेच स्टंपची जर का आपण साईज बघितली तर अतिशय सुंदर स्टंपची size, without any water soluble, फक्त 14 48 2.5 किलो हे वॉटर सोल्युबल खत गेलेलं आहे. यानंतर बॅसिलस सबटिलस, वेगवेगळे बॅक्टेरिया, तसेच मायक्रोबॅकची किट म्हणजे PSB, KMB, अपटेकिंग बॅक्टेरिया, तसेच वरतून वेगवेगळ्या अतिशय सुंदर फवारण्या म्हणजे नेटिओ म्हणा, कॅब्रेटॉप म्हणा, वेगवेगळ्या जे सुंदर बुरशीनाशक आहे प्रत्येकाची फवारणी केल्यामुळे आपल्याला करपा आणि टिपका नियंत्रित करता आलेला आहे. यामुळे झाले काय, प्लॉटमध्ये पिवळेपणा म्हणा किंवा आळाईचा प्रॉब्लेम आपण पूर्णपणे कंट्रोल करू शकतो. यामुळे आपली जी होणारी शाकीय वाढ आहे ही अतिशय सुंदर वाढ ही होत असते. ही लागवड लेट असून सुद्धा आपण क्वालिटी बघू शकता, अतिशय सुंदर प्लॉटची क्वालिटी ही टिकून आहे. आणि जर का आता फुटव्याचा विचार केला आपण तर 15 ते 20 फुटव्या असून गोधरा जातीचं हे असल्यामुळे आता मातीची भर ही लावून झाल्यानंतर आपल्याला कंदाच्या साईजमध्ये जी वाढ बघायला भेटेल ती अतिशय सुंदर बघायला भेटणार आहे. यानंतर जैविकचा वापर केल्यामुळे पुढे ऑक्टोबर हीटसुद्धा येत आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्या प्लॉटला कुठेही प्रॉब्लेम येत नाही. यामुळे शेतकरी बांधवांनी वापरत असताना कोणत्याही केमिकलचा वापर सद्यस्थितीत तरी करू नये. सध्या आपण जैविकवर चालू, नंतर आपल्याला ज्यावेळेस प्लॉट हार्वेस्ट करायचा आहे या एक महिना अगोदर आपण प्लॉटची कंडिशन बघून वेगवेगळ्या फर्टिलायझरचा वापर वॉटर सोल्युबलमधून करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद, आभारी.